नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर आजचा कंटेंट व थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आज कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, हे आपल्या कोंबड्यांचे पिंजरे, तर ह्यांची सफाई आपण रोज करत असतो. आणि एक आपल्या घराच्या बॅकसाईडला आपण एक पडवी बनवलेली आहे, त्याची सफाई आपण एक 10 ते 15 दिवसांनी आपण करत असतो. तर ते तुम्हाला आज दाखवणार आहे आपण कशा प्रकारे करणार आहोत. तर तुम्हाला पिंजऱ्याबद्दल थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, हे पिंजऱ्यामध्ये तुम्ही बघताय, ह्याच्यामध्ये आपल्या अर्ध्या कोंबड्या असतात. तर आपण काय केलं आता, पिलांच्या साईजवाईज आपण यांचे वर्गीकरण करतो आणि ह्या पिंजऱ्यामध्ये प्रत्येक कप्प्यामध्ये वेगवेगळे कोंबड्या ठेवतो आणि त्यांना खाद्यही सुद्धा त्या प्रकारे देतो. तर ह्यामध्ये तुम्ही बघताय ते आपण हे ठेवलेले आहेत. तर यांची आपण रोज सफाई करतो विष्ठेची कोंबड्यांच्या, आणि ते आपण तिकडे शेडमध्येच ठेवतो. आपल्या उकड्यावर तयार केलेलं आहे तिकडे टाकतो, जेणेकरून त्याच्यावर पाणी मारल्यामुळे किटाणू तयार होतात आणि तेच आपल्या कोंबड्या खातात. तर चला आपण जाऊया आपल्या घराच्या बॅक साईडला, कशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, ही मित्रांनो आपल्या घराच्या बॅक साईडला पण एक अंगण होतं, त्याची जी एक रूम बनवली आहे कोंबड्यांसाठी. तर याआधीसुद्धा तुम्ही जर आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ बघितले असेल, यामध्ये तुम्हाला सुद्धा मी सांगितलं असेल. तर हे बघा, हा आहे लाकडाचा भुसा आहे. भुसा म्हणजे जे आपण लाकडाचं काम करतात ते त्यांच्याकडून ते भुसा टाकतात, तो आपण घेऊन येतो व खाली टाकतो. तर बघा आता ह्याची कशा प्रकारे कंडिशन झाली तुम्ही बघू शकताय. बघा, हा पूर्णपणे सुकला आहे. आपण काय करतो, जे पडदे असतात आपल्या या शेडचे, हे पूर्ण आपण ओपन ठेवतो, जेणेकरून यात हवा येत जात असते आणि जे कोंबड्याची विष्ठा असते हे सुकते. तर आज आपण जवळजवळ एक 15-20 दिवस झाले असतील हे तूस टाकून. तर आज आपण ते साफ करणार आहोत. कारण तुम्ही बघू शकता, तुम्हाला हात लावून सुद्धा दाखवते बघा, हे पूर्णपणे सुकलेलं आहे. तर आता आपण हे साफ करणार आहोत, कारण तर कुक्कुटपालन करणे हे जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःलाच सर्व कोंबड्यांची विष्ठेपासून तर खाद्यापासून तर कोंबड्यांचे रोग हे सर्व तुम्हाला याची काळजी स्वतःला घ्यावी लागते. दुसऱ्याच्या भरवशावर राहून हे काम होत नाही. कारण मित्रांनो कसं आहे, तुम्ही स्वतः केलं आणि दुसऱ्या माणसाकडून करून घेणं याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. कारण आपण स्वतःच असल्यामुळे आपण ते मन लावून काम करत असतो आणि आपण कोंबड्यांची काळजी खूप चांगल्या प्रकारे घेतो. आणि दुसऱ्यांना माणसाला ठेवणं तर ते कसं काम करतं ते तुम्हाला माहितीच आहे.
त्यामुळं आपल्या व्यवसायाची काळजी किंवा आपल्या कोंबड्यांची असेल किंवा इतर कोणताही तुम्ही दुग्ध व्यवसाय करत असाल त्याच्यामध्ये तुमच्या जनावरांची काळजी स्वतः घेतली पाहिजे. त्यांना वेळेवर त्यांचं औषध पाणी किंवा चारा असेल किंवा कोंबड्यांचा फीड असेल त्याचा मॅनेजमेंट तुम्हाला स्वतःलाच करावं लागेल. तर इकडे बघा, इकडे एक कोंबडी अंडी घालायला बसले आणि तिकडे आपण टोपला ठेवलेला. तर रात्रभर सर्व कोंबड्या मित्रांनो वरतीच असतात आपल्या काट्यांवर. तर चला आता आपण मित्रांनो सफाईला सुरुवात करूया. तर तुम्ही बघताय मित्रांनो, आपण हा 2 ते 3 पिशव्या फक्त आपण याच्यामध्ये लाकडा तूस होता तो टाकला होता. पण आता तुम्ही हे गोळा केलेत तर ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 पिशव्या भरणार आहेत. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणाने याच्यामध्ये कोंबड्याची विष्ठा आहे. आणि हे तुम्ही मित्रांनो तुमच्या झाडांना सुद्धा घालू शकता. ते कमी प्रमाणात घालावं लागतं, जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो कोंबड्यांची विष्ठा घालून जमत नाही, नाहीतर त्याचा साईड इफेक्ट सुद्धा होतात. तुम्ही बघू शकता, हे बघा जवळ, हे बघा मित्रांनो कशा प्रकारे झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही जो भाताचा तूस असतो तो सुद्धा वापरतात. तर मित्रांनो इकडे कसं भाताचा तूस आता विकत मिळतो मित्रांनो 5 ते 6 रुपये किलोने, तर ते आपल्याला परवडत नाही. त्यामुळे आपण हा जो फ्रीमध्ये जो लाकडाचा भुसा टाकून देतात तो आपण उचलून घेऊन येतो आणि आता आपण 4 ते 5 महिने तोच यूज करत आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही जो तुमचा खर्च आहे तो पण तुम्हाला मित्रांनो मेंटेन ठेवावा लागतो. तर हे बघा आधी कसं होतं आणि बघा आता हे इकडे साफ करत आहोत. तर हे आपण पूर्णपणे क्लीन करणार आहोत, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. तर आता आपण काय करतोय, ज्या ह्या आपण काट्या बांधलेल्या आहेत त्या काही काही बांधलेल्या काट्यांच्या रशा सुटलेल्या आहेत त्या बांधून घेतोय. कारण हे बघा काही काट्या लूज झालेल्या आहेत त्या आपण बांधून पूर्ण फिट करून घेत आहोत. कारण रात्रीच्या आपल्या कोंबड्या सर्व वरती बसलेल्या असतात. तर चला मित्र काट्या बांधून घेऊया. आणि त्या तर हे बघा आता आपण पूर्ण शेडची सफाई केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती चांगलं दिसत असेल. तर आता आपण याच्यामध्ये काही नवीन तूस टाकणार आहोत, तर ते टाकून घेऊया. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते.
तर हा बघा, हा आता आपण हा तूस आणला आहे. तूस नाही बोलू शकत हा तुम्ही, हा मित्रांनो लाकडाचा जो वेस्टेज असतो, जे लाकडाची कामं करतात आपल्या तालुक्या ठिकाणी, टेबल बनवणे, चेअर बनवणे, सोफे बनवणे, त्या ठिकाणी हा मतलब रंदा मारलेला जो लाकडाचा भुसा असतो तो आपण घेऊन येतो. हा मित्रांनो तुम्हाला फ्रीमध्ये मिळतो. आणि ह्या आधी आपण जो भाताचा तूस आणायचो तो मित्रांनो 5 रुपये 6 रुपये किलो मिळायचं, तर ते आपल्याला कॉस्टिंग आणि खर्च खूप महाग पडायचं. त्यापेक्षा हे ते टाकून देतात ते आपण उचलून घेऊन येतो. आणि हे लास्ट 2-3 महिन्यापासून आपण हे यूज करतो आहे. आता हे मी पूर्ण पूर्ण शेडमध्ये टाकून घेतो, त्यानंतर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. आता आपण पूर्ण नवीन लाकडाचा भुसा आहे तो आपण टाकलेला आहे, बघू शकताय. इकडे बघा, इकडे मग आता आपण अंडी घालण्यासाठी इकडे पसरवलेलं आहे. तर आपल्या कोंबड्या ऑटोमॅटिक येतात इकडे, अंडी घालतात आणि निघून जातात. तर हे बघा, तर मित्रांनो तुम्हीसुद्धा आपल्या कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांची स्वच्छता नेहमी करत राहा, जेणेकरून तुमच्या फार्मवर कोणतेही आजार असतील ते येणार नाही. तर या बघा, ह्या आपल्या कोंबड्या पूर्णपणे इकडे फिरतायत. आता त्यांचं संध्याकाळचं खाण्याचा टायमिंग झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला एक गंमत दाखवतो कशा प्रकारे कोंबड्या मागे येतात आवाज दिल्यावर. या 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 या. तर या बघा, आता ह्या सर्व माझ्या भोवती गोळा झालेल्या आहेत. तर आत्ता वाजले 6, सॉरी 5:30. तर आता त्यांचा खाण्याचा टायमिंग झालेला आहे. तर आता आपण त्यांना खाद्य देणार आहोत. तर चला मित्रांनो, तुम्हीसुद्धा कोंबड्यांची काळजी घ्या आणि स्वतःचीसुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.